छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची पहिल्यांदा प्रभागनिहाय निवडणूक होत असल्याने प्रारूप याद्यामधील आक्षेपांची हरकती संख्या वाढली आहे. ऐनवेळी होणाऱ्या गोंधळापेक्षा आताच आलेल्या हरकती आक्षेपांचा निपटारा करण्यात येत असल्याची माहिती महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी दिली आहे.
जिल्हा परिषदच्या यादीमध्ये पण आहे का, आपले यादीमध्ये पण आले का, दुबार आले का? एक तरी असतो दुबार मतदार, म्हणजे त्याचा नावाचे जे आहे दोन एपिक कार्ड, म्हणजे आज मी जलश्रीमध्ये राहतो, यापूर्वी मी गारखेड्यामध्ये राहायचं, तिकडे मतदार यादीमध्ये नाव आहे आणि इथंही एक दोन वेगळी वेगळी दोन वेगळी वेगळीचा कार्यवाही पण आपल्या चालू आहे, त्याला पडताळणी चालू आहे. आणि दुसरं आहे की एक मतदार ग्रामीणमध्ये पण आहे आणि शहरीमध्ये पण, म्हणजे मतदान कार्ड त्याच्याकडे एकच, नाव पण एकच, परंतु त्याला तिथंही समाविष्ट केलं इथंही समाविष्ट केलं, त्याचा पडताळणी त्यांना मतदारांना विचारणार, ज्या ठिकाणी तो राहतो ते त्या ठिकाणची त्या एरियाची मतदार म्हणून आपण गृहीत धरलं जाणार. रावरसपुराची तसं आहे. सातारा देवळाची काही बातमी केली होती, काही कॅन्डिडेट सांगतात जे आम्ही आक्षेप घेतो तुम्ही समोर माणसाला नोटीस देऊ नका, असे होत नाही. जरी दुसऱ्यांनी एका मतदारबद्दल आक्षेप जरी घेतला, त्या मतदारांना विचारपूस करून त्याला जागेवर जाऊन पडताळणी करून त्याच वेळा ते अंतिम निर्णय घेतला जातात. आतापर्यंत आलेल्या आक्षेपाचा पन्नास टक्के ऑलरेडी पूर्ण झालेले आहे. आता उरलेले जे पन्नास टक्के आहेत आज उद्या आणि उद्यापर्यंत जे काही येणारे आहे, बरेच ठिकाणी मोगम स्वरूपाच्या आलेला आक्षेपाचा पडताळणी करणे शक्य नाही. ज्या ज्या ठिकाणी आलेला प्रत्येक आक्षेपाचा वैयक्तिक पडताळणी त्या भागाची प्रभागची इन्चार्ज जे आहे, D M C, deputy engineers या स्तरावरची वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी स्वतःहून, तुम्हाला पण ते अवगत आहे, दररोज तुम्ही कव्हर करताय. आणि जोपर्यंत प्रत्येक आक्षेपाचा म्हणजे आपण वैयक्तिक पद्धतीनेच पडताळणी करण्याच्या सूचना हे दिलं होतं, ज्या ज्याप्रमाणे सांगितलं होतं खूप मोठ्या प्रमाणावर आहे. हा, काही हेडिंगमध्ये चुकलं असेल, हेडिंगमध्ये चुकल्यामुळे तो यादी संजय नगर पूर्ण तिकडे गेलं का अशी त्यांना वाटायची. ते हेडिंगमध्ये संजय नगर हा जे आहे रेल्वे पटरीचा खालचा भाग आहे, ज्या ठिकाणी राजनगर, मुकुंदवाडी आणि बंबाटनगर हे भाग, तिथं पण जे संजय नगर उत्तर म्हणून जे आलेला भाग आहे.
त्या ठिकाणची जागेवर पडताळणी केलं तर जे केलेलं आहे ते योग्य. ज्यावेळेला अकरा लाख अठरा हजार एकशे अठरा एवढी मतदार असलेलं त्या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा एरियामध्ये ज्या पहिल्या पहिल्या काही लोकांनी पूर्ण अभ्यास न करता त्यावेळेला त्यांना प्रायमा फेशियली असे वाटलं, परंतु ज्यावेळेला आलेला आक्षेपाचा जागेवर पडताळणी केल्या, जसं स्वतःहून मी काही काही भागामध्ये मी स्वतः पडताळणी केलेलं आहे. हा, त्या ठिकाणी एक अख्खा यादी आलमगीर कॉलनीचं जे सहा मध्ये गेले होते ते तीन मध्ये राहायला पाहिजे, ते तीन मध्ये समाविष्ट केले. आणि काही संजय नगर पूर्ण सातारा देवलाई मध्ये टाकलं, ते संजय नगरचे दोन भाग आहेत, ते उत्तर आणि ते दक्षिण. आणि त्या ठिकाणी राजनगर, बोंबाटनगर असे एरियाज आहे. ते सातारा देवलाईचा मतदारसंघच तेवढा मोठा आहे. तुम्ही जर सव्वीसवा प्रभाग जर पाहिला तर तो प्रभाग जालटा फाटाहून ते सातारा देवलाईपर्यंत जातो आणि जे खालचा भाग आहे ते त्या ठिकाणी त्या एरियाचा उल्लेख नव्हतं आलं, म्हणून त्या ठिकाणी जागेवर जाऊन ज्या वेळेला पडताळणी केल्या ते मतदार सव्वीस मध्येच आहे आणि ते काही पंचवीस सॉरी चोवीस मध्ये नाही आहे, तो सव्वीस मध्येच आहे.
सातारापर्यंत चोवीस मध्ये
आणि आपले अधिकारी दररोज सकाळी संध्याकाळ रात उशिरापर्यंत ते पडताळणी करतात. जरी आक्षेप घेण्याची तारीख उद्यापर्यंत असेल, आलेल्या आक्षेपाचा पॅरलली पडताळणी आपले लोक त्या ठिकाणी करतायत. आणि जसं कालची बातमी आहे, आजच्या बातमी रावरसपुराची. रावरसपुरा हा गाव जरी असेल त्या गावाचे काही गट महानगरपालिकेमध्ये समाविष्ट आहे आणि जे रावरसपुरा गावाची जे काही घटक ज्या ठिकाणी आपल्या ठिकाणी राहतात, जसं माजी सैनिक कॉलनी, त्या माजी सैनिक कॉलनीमध्ये जे रहिवासी आहे तो रहिवासी इथलाच आहे. माजी सैनिक कॉलनी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकामध्ये मोडतो. रावरसपुराची काही घट जे आहे ते ग्रामीण भागामध्ये येतं आणि त्याचाही जागेवर जाऊन ज्यावेळेला पडताळणी केली आणि आता आम्ही दुसरे पडताळणी असे करतो की.
यापैकी दुपारपर्यंत म्हणजे ही मीटिंग चालू व्हायच्या अगोदरपर्यंत चार हजार हरकती आपण डिस्बर्स केलेल्या होत्या, विविध आपल्या टीमकडे दिलेल्या होत्या. त्यातल्या एकोणावीसशे चार हरकती निकाली पण काढलेल्या आहेत. ऑलमोस्ट आपलं पन्नास टक्के हरकती निकाली निघालेल्या आहेत. शिल्लक एकवीसशे पाच हरकती आहेत अजून. आणि आपल्या सगळ्या टीम दहाच्या दहा झोनच्या टीम ज्या आहेत प्राधिकृत अधिकाऱ्यांच्या, त्या आजही काम करतायत.